नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी जीवनात असे प्रसंग घडतात जे आपल्या सर्व अपेक्षांना आणि समजांना बगल देऊन जातात. कल्पना करा, एक व्यक्ती ज्याचे जीवन संघर्ष आणि वेदनांनी भरलेले आहे. किडनी स्टोनचा असह्य त्रास, आर्थिक अडचणी आणि शांतीसाठी केलेले अनेक प्रयत्न, आणि मग एका क्षणी असे काही घडते जे सर्व काही बदलून टाकते. जालना जिल्ह्यातील दत्ता ज्ञानोबा कदम यांची ही विस्मयकारक कथा आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश आणि गणपतीची अखंड पूजा करूनही त्यांना जीवनात हवी ती शांती कधीच मिळाली नाही. त्यांच्या किडनी स्टोनने त्यांना इतके त्रस्त केले की त्यांचे दैनंदिन जीवन पूर्णतः विस्कळीत झाले होते. डॉक्टरांच्या उपचारांनीही काही फरक पडत नव्हता. पण मग त्यांच्या जीवनात एक असा क्षण आला जो सगळ्यांनाच आश्चर्यचकित करून गेला. त्यांनी संत रामपालजी महाराज यांच्याकडून गुरुदीक्षा घेतली आणि त्यानंतर काहीच दिवसात असे काही घडले की ते स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास ठेवू शकले नाहीत. दर्शक हो, डॉक्टरांच्या औषधांनी जे साध्य झाले नाही ते अचानक कसे शक्य झाले? किडनी स्टोनचा त्रास जो त्यांना अक्षरशः झोपूही देत नव्हता, कसा नाहीसा झाला? चला जाणून घेऊया त्यांच्या या अविश्वसनीय प्रवासाची कहाणी त्यांच्याच शब्दातून.
नमस्कार.
सत साहेब.
आपलं नाव?
माझं नाव दत्ता ज्ञानोबा कदम.
आपण कुठून आलात?
मुक्काम पोस्ट वाटरूफाटा, तालुका परतूर, जिल्हा जालना, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
माझा व्यवसाय लॉन्ड्री आहे आणि त्याचबरोबर मी ऑप्टिकलचं काम पण करतो.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराज यांची दीक्षा मी दोन हजार दहामध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेण्यापूर्वी मी ब्रह्म, विष्णू, महेश, त्याचबरोबर स्वाध्याय, जेणेकरून पांडुरंग शास्त्री आठवले हा स्वाध्याय मी जवळपास सात ते आठ वर्षे केला. आणि त्याचबरोबर मी गणपतीची जास्त भक्ती करायचो, कारण गणपतीची मी पूजा जास्त करीत होतो. आणि जसं की गणपती बसतो त्यावेळेस मी एक महिने अगोदरच तयारी करायचो. इष्टदेव म्हणजे माझा गणपती असल्यासारखं व्हायचं. आणि आमच्या गावाहून राजूर म्हणून एक प्रसिद्ध गणपतीचं मंदिर आहे, त्या ठिकाणी आम्ही चतुर्थीच्या दिवशी जवळपास पन्नास ते साठ किलोमीटर अंतरावर पायी जायचो. मी जास्त सर्वात जास्त गणपतीचीच साधना करीत होतो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण श्री गणेशजींना आपलं इष्ट आराध्य दैवत मानलं होतं आणि त्यांची आपण मनोभावाने उपासना करत होते, तर असं असताना आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात कसे आलात?
संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये मी असं आलो, माझ्या गावी काही माझे मित्र आहेत, ते बरवाला ह्या ठिकाणी जात होते. जात असताना त्यांनी मला एक ज्ञानगंगा नावाचं पुस्तक दिलं. ज्ञानगंगा नावाचं पुस्तक मी बघितलं, वाचलं आणि त्यावेळेस मला कळालं की संत रामपालजी महाराज हे गीता, शिवपुराण, विष्णुपुराण, देवी महाभागवत, बायबल, कुराण यांच्यामधून सर्व काही साधना व देवी देवतांची भक्ती कशी करायची, काय करायची याची माहिती देत होते. त्यावेळेस मला असं वाटलं की बाबा संत रामपालजी महाराज आजपर्यंत आपल्याला कुठल्याही संतांनी असं सांगितलं नाही आणि आज संत रामपालजी महाराज हे आपलेच ग्रंथ खोलून त्याच्यातून भक्ती साधना कशी करायची आणि काय करायची याची माहिती देतात. त्याचबरोबर माझ्या मित्रांनी काही मला डी व्ही डी दिल्या, त्या डी व्ही डीतून सुद्धा मी संत रामपालजी महाराजाचं ज्ञान घेतलं आणि दोन हजार दहा साली बरवाला ह्या ठिकाणी गेलो, तिथं बघितलं आणि ते साधना मी संत रामपालजी महाराजाकडून गुरुदीक्षा घेतली.
सर, आजच्या घडीला भारतामध्ये बरेचसे साधू संत आहेत की जे स्वतःला संत म्हणून ओळखतात, स्वतःला तत्वदर्शी संत म्हणून समजवतात. तर या सगळ्या संतांच्या गर्दीमध्ये आपल्याला संत रामपालजी महाराज हेच एक खरे संत आहे, हेच तत्वदर्शी संत आहे, हे कसं काय पटलं?
कारण की आजपर्यंत कुठल्याही संतांनी, कुठल्याही गुरूंना चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण याचं प्रमाण देऊन सांगितलं नाही आणि संत रामपालजी महाराज प्रत्येक शब्द हा गीता, वेद, पुराण, बायबल याच्या माध्यमातून सांगतात की नेमका मोक्ष काय आहे, कशापासून मिळतो. त्याच्यामुळं संत रामपालजी महाराजाकडे मी जाऊन गुरुदीक्षा घेतली आणि गुरुदीक्षा घेऊन संत रामपालजी महाराजांनी मोक्षाचा मार्ग दाखवला. आज पूर्ण विश्वामध्ये कुठलाही संत प्रमाण देऊन सांगत नाही आणि संत रामपालजी महाराज एक जर शब्द सांगायचा असला तर जवळपास दहा ते प्रमाण देतात आणि ते सिद्ध करून सांगतात की ही भक्ती अशी आहे आणि आपल्याला अशी करावं लागेल, हे केल्यानंतरच आपल्याला मोक्ष भेटू शकतो. त्यामुळं मी संत रामपालजी महाराजाची गुरुदीक्षा घेतली.
आ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज हे शास्त्रोक्त भक्ती देत आहेत आणि म्हणूनच आपण त्यांची गुरुदीक्षा घेतली, तर या शास्त्रोक्त भक्तीमुळे आणि संत रामपालजी महाराजांच्या सतमंत्रामुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय अनुभूती आली?
सांगायला गेलं तर भरपूर काही आहे, पण मी तुम्हाला जे बी मला चार ते पाच असे काही लाभ झालेले आहेत की माझा विश्वास संत रामपालजी महाराजाशिवाय दुसऱ्या कुठल्याही गुरुवर नाही आहे. तर त्याच्यातला पहिला लाभ दोन हजार नऊ साली मला किडनी स्टोन झालता, म्हणजे मूतखडा झालता. चौदा पॉईंट सात एम एमचा तो खडा होता, जेणेकरून त्याला खर्च येत होता जवळपास अडीच लाख रुपये. मी जालना या ठिकाणी आलो, सोनोग्राफी केली. डॉक्टरांनी मला सांगितलं की बाबा तुला जवळपास चौदा पॉईंट सात एम एमचे दोन खडे आहेत आणि ते ऑपरेशन केल्याशिवाय जमत नाही. तर त्यांनी जवळपास त्यावेळेस मला अडीच लाख रुपये खर्च सांगितला होता आणि सांगितलं होतं की दोन ठिकाणी ऑपरेशन होईल. पहिलं ऑपरेशन एक तर मुंबईला करावं लागेल आणि दुसरं ऑपरेशन हे हैदराबादला करावं लागेल. पण आर्थिक स्थिती माझी इतकी बिघडलेली होती की मी दहा हजार रुपयेसुद्धा खर्च करू शकत नव्हतो. परंतु संत रामपालजी महाराजाकडून गुरुदीक्षा घेतली, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसापासूनच माझा जो मूतखड्याचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह झाला. काही औषध गोळी न घेता फक्त संत रामपालजी महाराज यांचा गुरुदीक्षा घेतली आणि माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. दुसरा माझा असा अनुभव आहे, माझं लग्न दोन हजार तेरा साली झालं. लग्न झाल्यानंतर एक वर्षांनी माझ्या माझ्या बायकोला दिवस गेले. दिवस गेल्यानंतर दिवस पूर्ण भरले, आम्ही दवाखान्यामध्ये गेलो. दवाखान्यामध्ये गेल्याच्यानंतर माझ्या मिसेसची डिलेवरी झाली आणि डिलेवरी झाल्यावेळेस माझा मुलगा सिस्टरच्या हातातून खाली पडला. खाली पडल्याच्या नंतर पाच मिनटं तो कुठल्याही प्रकारचा त्याचा श्वास पण चालत नव्हता, त्याच्या हालचाली पण चालत नव्हत्या. आवाज इतक्या जोरात आला की आम्हाला कळालं की माझा मुलगा खाली पडला. मी ऑपरेशन थिएटरच्या बाजूला गेलो, मॅडमला विचारलं, मॅडम कवाड उघडा, मॅडम कवाड उघडा, काय झालं? पण मॅडमच्या हातातून पडल्यामुळं मॅडम खूप घाबरली होती आणि मला बोलत नव्हती. पण ज्या वेळेस असा आवाज झाला की मला असं वाटलं की आता माझा मुलगा राहिलेला नाही. परंतु मी बाहेरून मॅडमला सांगत होतो, मॅडम तुम्ही काळजी करू नका, संत रामपालजी महाराजाकडून मी दीक्षा घेतलेली आहे, माझ्या मुलाला काहीच होऊ देणार नाही. त्यावेळेस मी माझ्या परमात्माला बाहेरून दंडवत घातला. मॅडमला सांगत होतो, फक्त मॅडम तुम्ही फक्त फक्त कवाड उघडा, माझ्या मुलाला काहीच होणार नाही. माझ्या परमात्म्यावर मला खूप आणि खूप विश्वास आहे, माझ्या मुलाला काहीच होणार नाही. परमात्माला मी प्रार्थना केली, दंडवत घातला. तसेच माझ्या सगळ्या परिवाराने दंडवत घातला, म्हणे परमात्मा ह्या दुखातून तुम्ही काढा, माझा मुलगा पडलेला आहे, मॅडम काही घर उघडत नाही.
भगतजी, मी तिथं थांबलो, मॅडमला आवाज देत होतो, मॅडम काही उघडत नव्हत्या. पण काही क्षणांनी ज्यावेळेस मी दंडवत घातला त्यावेळेस मुलाला अचानक आवाज सुरू झाला. सगळ्यात मोठा माझा तो लाभ होता. मॅ मॅडम आल्या, मॅ म्हणलं मॅडम तुम्ही कवाड का उघडत नव्हत्या? मग मला मॅडमने सांगितलं की भैया तुमचा मुलगा माझ्या हातातून खाली पडला होता आणि त्याचे श्वास पाच मिनिटासाठी बंद झाले. पण त्यावेळेस माझ्या परमात्म्याने मला त्या दुःखातून काढलं व माझ्या परिवाराला काढलं आणि माझा मुलगा आज जिवंत आहे, तो पाच वर्षाचा आहे. त्याच्यामुळं संत रामपालजी महाराज जगामध्ये एकमेव असे गुरु आहेत की त्यांच्याशिवाय गुरु नाही, तत्वदर्शी संत नाही. ते जे साधना सांगतात ते साधना खरीच आहे. आणि परमात्मा सांगतात की माझ्या भक्तावर असं कुठलंही संकट येणार नाही, कारण परमात्मा ते तारतात आणि भक्ताला कुठलीही अडचण होऊ देत नाही. त्याच्यानंतर तिसरा लाभ असा आहे माझा, माझा दुसरा मुलगा आज दोन वर्षाचा आहे. नवव्या महिन्यामध्ये मी जालन्याला संजीवनी हॉस्पिटलला माझ्या मिसेसची सोनोग्राफी सोनोग्राफी करण्यासाठी येत होतो. येत असताना अंबडबायपासून दवाखान्याचं अंतर जवळपास पाच किलोमीटर असताना मोटरसायकलवर येत असताना मोटरसायकलची स्पीड जवळपास चाळीस ते पन्नासचे असताना अचानक कुत्रं आलं. कुत्रं आल्यानंतर माझी गाडी पडली, मिसेस ही पोटावर पडली. ज्यावेळेस पोटावर पडली त्यावेळेस आजूबाजूचे लोक इतके ओरडत होते की मला मारण्यासाठी आले. अरे भैया तुला काही कळतं का नाही म्हणे, अशा बाईला घेऊन चाललास, ती मागं पडली. ज्यावेळेस मी पाहिलं तर ती पोटावर होती. मला वाटलं नेमकी माझी मिसेस राहिली का नाही. घरी गेल्यानंतर परमात्मा म्हणलं मी काय तोंड दाखवू, माझं सगळं फॅमिली याच्यातच आहे, काय करू परमात्मा मी. माझ्या परमात्मावर एवढा विश्वास होता. माझी मिसेस सारखं रडू लागली. मी माझ्या मिसेसला बाजूला घेतलं. बाजूला घेतल्यानंतर तिला चरण अमृत दिला आणि प्रसाद दिला. म्हणलं काय होते पाहू आपण आपले गुरुजी आहेत. ज्याप्रमाणे आपल्या मुलाला गुरुजीनं पहिल्यांदा वाचवलं, हातात हे दुसरं मुल आहे. परमात्मा जर जो मुलगा वारलाय, ज्याला पाच मिनिटं झाले त्याचा श्वास नाही, हे तर पोटातलंच आहे आणि यायचं राहिले बाहेर. बाजूला ठेवलेला असताना मी तिला इकून तिकून चोंबाळलं, चरण अमृत दिलं. तिच्या डोक्यात पाहिलं तर मोठी जवळपास मोठीशी गाठ आली. गाठ आल्यानंतर मला वाटलं हिच्या मेंदू गिंदूला लागलं नसेल, हिला ब्रेन ब्रेन ट्यूमर वगैरे काही झालं नसेल. अनेक समस्या माझ्या मनामध्ये येत होत्या. माझी मिसेस रडत होती, पण मी म्हणलं काही होत नाही, आपल्याकडे मेन डॉक्टर आहे, चल आपण तिथं जाऊन पाहू. आणि परमात्मा असं करणार नाही, कारण परमात्माने आपल्याला अनेक वेळा वाचवलं. संजीवनी हॉस्पिटलच्या जवळ आलो, गाडी पार्किंगला लावली. लावल्याच्या नंतर मिसेसनं सांगितलं, अहो माझा गर्भच फिरत नाही. गर्भ फिरत नाही म्हणल्यावर मी गाडी मला लाव लावायची कळना.
बाजूला बसलो. म्हणलं गुरुजी माझी काय परीक्षा घ्यायला लागले तुम्ही, आता तर गर्भच फिरेना झालाय, घरी जाऊन काय तोंड दाखवू मी माझ्या आईवडिलाला, माझ्या सासू सासऱ्याला आणि परमात्मा माझ्या काही गलती झाली असली तर माफ करा, पण ह्या संकटातून मला काढा परमात्मा. बायको डॉक्टर साहेबाकडे गेली. डॉक्टर साहेबाकडे गेले असताना मी म्हणलं डॉक्टरला काही सांगू नको, आपण पडलेलो, नाही तर डॉक्टर लोक आपल्याकडे पैसे घेतील, आपली परिस्थिती नाही. मिसेसला चरणामृत दिलं आणि डॉक्टर साहेबाकडे पाठवलं. डॉक्टर साहेबाकडे पाठवल्याच्या नंतर परमात्माला पुन्हा मनोमन प्रार्थना केली. काही क्षणात माझ्या मिस मिसेसने दरवाजा उघडला आणि बाहेर आली. मला वाटलं पुन्हा काय झालं आता. आल्याच्या नंतर सांगितलं, अहो माझा गर्भ फिरायला लागला. त्यावेळेस भगतजी जमीन पायातून गेली की परमात्मा तुम्ही माझ्यावर लय उपकार आहे, तुम्ही माझ्या दोन मुलाला जीवनदान दिलं, जे की गर्भ बंद झालेला चालू होत नाही, पोरग पडलेलं जिवंत होत नाही, असं कसं काय व्हायलं परमात्मा. त्यावेळेस माझ्या गुरुजीनं मला दोन वेळेस तारलं. आणि आज त्या संताविषयी मी तुम्हाला सांगाल तेवढं कमी आहे, पण असे अनुभव आहेत. जर ज्याला कोणाला विश्वास नसेल वाटत असेल तर मी माझा नंबर देतो, माझ्या बायकोचं तुम्हाला बोलणं करून देतो की त्या संतामध्ये इतकी सामर्थ्य शक्ती आहे की ते काहीही करू शकतात. सेकंदा सेकंदामध्ये परमात्मा जीवन दान देतात. माझ्यासारख्या सामान्य माणसाला दहा हजार नसताना अडीच लाख रुपयाचं ऑपरेशन परमात्माने नामदीक्षा होताच केलं, माझ्या मुलाला वाचवलं. आणि ज्या बाईच्या पोटात गर्भ आहे, जर मी गुरुमंत्र नसता घेतला तर माझी बायको टरबुजासारखी फुटली असती. इतके परमात्माचे माझ्यावर उपकार आहेत की ह्या जन्मात तर मी परमात्माचे उपकार सुद्धा हे सोडू शकत नाही.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आज आपण व आपला परिवार खुशाल आहेत. मुख्यतः आपल्या परिवारावर जे काही संकट आले होते ते पूर्णपणे दूर झालेत आणि मृत्यूच्या दारातून आज आपल्या दोन बालकांना संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळेच ते बाहेर येऊ शकले. हा मोठा चमत्कार आज आपण इथं बयान केला. तर या आपल्या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे अन्य काही आपले मित्र आहे, परिवार आहे, आप्तेष्ट आहे, नातलग आहे आणि जो भक्त समुदाय आज आपल्याला टी व्ही चॅनलच्या माध्यमातून बघत आहे, या सर्वांसाठी काय संदेश द्याल?
मी फक्त प्रार्थना करू शकतो. आज संत रामपालजी महाराज चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण ह्या ग्रंथातून आपल्याला मोक्षाचा मार्ग कसा आहे, भक्ती कशी करावी आणि मोक्षाला कसं जावं हे परमात्मा सांगतात. त्याचबरोबर परमात्मा सिद्ध करून देतात आणि भक्त समाजाला सांगतो की जे माझ्यावर जे संकट आले त्या संकटातून, कारण की मेलेला मुलगा जिवंत करणं ही काही सोपी गोष्ट नाही किंवा आजपर्यंत जगात असले कुठलेही संत नाही की त्यांनी असे चमत्कार दाखवलेत. त्याच्यामुळं भक्त समाजाला सांगतो की संत रामपालजी महाराजाचे सत्संग चालतात, तुम्ही सत्संग बघा, जे सांगतात वेद पुराणातून त्या गोष्टी तुम्ही टॅली करा आणि संत रामपालजी महाराजाकडून तुम्ही उपदेश घ्या, जेणेकरून तुमच्यावर जे काही संकट असतील ते परमात्मा सॉल्व करतील आणि तुम्हाला मोक्षाचा मार्ग दाखवतील.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज मानव समाजाने संत रामपालजी महाराजांचा मार्ग समजून घेतला पाहिजे आणि त्यांच्याकडनं नामदीक्षा घेऊन आपलं जीवन सफल करायला हवं, तर ह्या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला जाणवलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी, तर ती व्यक्ती नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांचे सत्संग टी व्हीवर चालतात. ते सत्संग चालू असताना काही खाली नंबर फ्लॅश होतात, त्या नंबरवर आपण फोन लावावा व आपलं नाव, गाव याची माहिती द्यावा. त्या ठिकाणी आपण फोन केल्याच्या नंतर संत रामपालजी महाराजांचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान केंद्र सुरू झालेले आहे, त्या ठिकाणी आपल्याला जाऊन गुरुमंत्र दिल्या जाईल.
सर, या गुरुमंत्रासाठी त्या साधकाला किती पैसे द्यावे लागतील?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेताना एक रुपया देखील लागत नाही. त्याचबरोबर संत रामपालजी महाराज आपल्याला गुरुमंत्राचं एक पुस्तक, एक फोटो, चरणामृत असं साहित्य निशुल्क देतात. त्याचा कुठल्याही प्रकारचा एक रुपया न घेता गुरुमंत्र हा अगदी मोफत म्हणजे फ्री म्हणजे फ्री आहे.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.